खरचला.
दवाखान्यात रुपये खर्चला.
दवाखान्यात रुपया खर्चला.
कावा गांधीता मला, कावा गांधीता मला हिशोब
तुम्हाला.
काय तरा झाली बाई.
हम्म? काय झालं?
हिशोब देऊ राहील ती.
हा ना.
कोणाचा गोळा पडला म्हणे?
काय ते गोळा?
गोळा नाही पडला.
ए, लाटल्या.
बोगस कोणला गोळे आणतो?
त्याला रट्टे कमी झाले आज.
कोणाचा गोळा पडला?
अहो, तुमच्या भावाच्या डोळ्यात ना भटली मोठी बाबळ गेली बाया. हा ना.
एवढी मोठी बाबळ डोळ्यात बसली का?
ते डोळ्यात काय काय काटा का काहीतरी गेलं.
बर.
गेलं बाय, तुमच्या भावाला धरलं आणि दवाखान्यात नेलं आणि ऑपरेशन करून काटा काढला.
हा. पैसे किती लागले?
1 रुपया. हा.
ऑपरेशन करायला 1 रुपया लागला?
हा मग.
डॉक्टर कोण होता?
डॉक्टर भाऊ म्हणले होते.
हा, ते बोंगळे डॉक्टर.
ऐ!
भाऊ म्हणली.
कापूस नाही जुळीत ते.
बरं, 15 रुपये राहिले ते दे.
15 रुपये राहिले. मला काय करायचं तुमच्या पैशाचं?
दे ना मग.
अन रुपये राहिले 15.
हे.
अन रुपये राहिले 15. तुमचे भाऊ गेले बोरी 15. गाडी भाड्याला रुपया करा चला.
गाडी भाड्याला रुपया खर्चला.
गाडी भाड्याला रुपया करा चला.
हा कावा
कावगाजी ताईला, कावगाजी ताईला भावाजी हिशोब देते तुम्हाला.
ए, काही म्हणते का?
काय?
एवढं सोन्यासारखं रूप असून बांद्रा म्हणती.
अय, बांद्रा नाही.
मग?
अरे भाऊ, मा धाकटा दीर आहे.
गिर.
दीर, गिर गिर नाही, दीर.
हा. हा.
आणि त्याला इथं शाळा टाकायचं ना बाया, पर बॉम्बेला नेऊन घातलं.
बोंबी लिखितो.
बाय बोंबील मुंबईला.
हा.
हा, मग आता ते परीक्षा होती ना बाया, मग तुम्ही घरी नव्हते, मग माझ्याकडे आलं, मला म्हणे वहिनी मला जायचं परीक्षेला.
हा. बोरी बंदरला.
हा, आणि मला भाड्याला पैसे द्या म्हणे, मला जायचं, माझी परीक्षा आली.
हम्म. बर. हा.
मग मी घेतलं बाया तुमच्या भावाला, तयारी करून दिली आणि गेली आणि बा जाऊन बसली एसटीच्या तोंडावर.
हा.
तोंडावर.
एसटीच्या तोंडावर?
ड्रायव्हर पुढं बसला मागच्या पालखी.
अगं, स्टँडवर गेली असेल.
हा बाया, हा ते तिकीट बिकीट काढलं आणि दिलं पोस्त करून तुमच्या भावाला.
त्याला पैसे किती लागले?
1 रुपया.
कंडक्टर होता कोणतो?
भाऊ, कंडक्टर भाऊ म्हणले होते.
चल बरं आहे, माझा संसार उजवतो, खर्च कमी लागतो.
मग तो हा ना, आता किती महागाई वाढली बरं.
बर, तेवढे दे बरं.
किती?
14 रुपये राहिले ते दे.
हा, 14.
हा.
घ्या ना बाया, घ्या. मला काय करायचं तुमच्या पैशाचं, घ्या.
दे दे दे.
अरे, कमराला पोत बांधले खटकुर हात घाल.
घ्या बाया, घ्या.
दे लवकर.
घ्या.
हा, आणि काहीच नाही हातात.
त्याच्यातून उलशे खरचले.
खरंच नाही.
आणि रुपये राहिले 14.
हो
वा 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 वा.
काय साठा आलं तू पिवळा पाय.
आणि
आणि रुपये राहिले 14, तुमच्या घरात नव्हता सौदा. मी सौद्याला रुपया खर्चला,
सौद्याला रुपया खर्चला.
सौद्याला रुपया खर्चला.
हो कावगांजी ताईला, कावगांजी ताईला भावाजी हिशोब देते तुम्हाला.
रुपये राहिले 13, नवऱ्या रुपये राहिले 13.
हो
चला बाई
नवऱ्या रुपये राहिले त्यारा, ए नवऱ्या
आणि रुपये राहिले 13, तुमच्या घरात नव्हता डेरा. मी डेराला रुपया खर्चला, हा डेराला रुपया खर्चला.
डेऱ्याला रुपया खर्चला. कावगांजी मला, कावगांजी मला भावाजी हिशोब देते तुम्हाला.
रुपये राहिले 12, नवऱ्या रुपये राहिले 12.
हो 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 हो
आणि रुपये राहिले 12, तुमच्या घरात नव्हता देवारा. मी देवाला रुपया खर्चला,
मी देवाला रुपया खर्चला.
देवाला रुपया खर्चला.
हो कावगांधी ताईला, कावगांधी ताईला भावाजी शोभ देते तुम्हाला.
कावगांजी मला
रुपये राहिले 11, नवऱ्या रुपये राहिले 11.
हे
कुठं झालं काय पार्सल त्याला.
बारजी बाराजी.
आणि रुपये राहिले 11, तुमच्या नवसाचा कापला बकरा.
वा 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 वा.
मी नवसाला रुपया खर्चला,
विना नवसाला रुपया खर्चला.
नवसाला रुपया खर्चला.
कावगांजी ताईला, कावगांजी
कावगांधी ताईला भावाजी शोभ.
चहा बिस्किट टाइम झाला.
त्याला भूक लागली मग काय करायचं?
जाऊ जाऊ.
त्याला डालून टाका, डालून.
अहो आता काय झालं, ते सवयी तशीच.
त्याला डालून टाका.
आणि ते
त्याला दिंडीतली सवय लागली नाही का?
तुम्हाला मग काही माहिती आहे का?
हा,
अहो तुमच्या आईनं नवस केला, हा, आणि गेली बाय वर.
माझ्या आईने नवस केला. काय मरून गेली.
हा, मग आता तो नवस फेडायचा राहिला ना.
बर. हा.
आणि मसुबा मा स्वप्नात आला.
हा.
बापरे.
हा मसुबा म्हणे तो सासूनं नवस केला तुझ्या नवऱ्याचा, तो फेड नाही तर मग तूच गुडघे धरीन म्हणे.
बर. हा, नाहीतरी आता ते इंजेक्शन घेऊन गुडघे सगळ्यांचेच दुखून राहिली.
हा
आणि मग बाय असं सांगितलं, मग मी गेले ना बाय बाजारात, सगळा बाजार करून आणला आणि तुमचा नवस फेडून टाकला.
हा. बर.
नवसाचा बकरा कापला.
हा.
बकरा.
बकरा कापला.
मग आता बोकड्याला बरेच पैसे लागले असं.
आणि मग?
बोकड्याला किती पैसे?
हा. 1 रुपया.
तू आता जगायची.
काय?
उठ.
एकच खाल्लं, एकच खाल्लं,
याला पुलाखाली घाला,
एकच खाल्लं, एकच खाल्लं.
याला पुलाखाली घाला.
तू जगायची नाही आता.
आता काय झालं?
तू जगायची नाही.
काय झालं?
तू जगायची नाही तू आता.
अरे बाबा, लागलं लागलं.
मी काय केलं?
काहीच नाही केलं.
अहो, तिला काहीच लागलं नाही.
काहीच नाही लागलं.
कस काय?
बरं बरं, चांगलंय हो, चांगलंय.
म्हणजे 1 रुपयाला बोकड्याला तो बापाची पेंडी का?
इकडे थांब थांब.
म्हणजे ते नाही आहे का?
नाही नाही.
अहो ते अंगात आले म्हणते नाही का, आण रे मा बकरा, म्हणजे लिंबू.
हा. बकरा म्हणजे लिंबू फोडला का? मी म्हणलं की 1 रुपयात बोकड्या करून आणला.
हा. नाही नाही, तेच आणलं.
बर, 10 रुपये राहिले ते दे इकडं.
हा देते ना बाया, देते ना. मला काय करायचं तुमच्या पैशाचं?
एक कप अजून द्यावं, एक कप अजून द्या.
हा.
मला काय करायचं तुमच्या पैशाचं?
मग
अन रुपये राहिले 10.
ए
पावर आहे.
माझ्या नवऱ्याला रुपये राहिले
अन रुपये राहिले 10. काल पाहुणे आले 7. आहा, चहा पाण्याला रुपया खर्चला, चहा पाण्याला रुपया खर्चला.
चहा पाण्याला रुपये खर्चला. कावगाजी ताईला, कावगाजी ताईला भावाजी हिशोब देते तुम्हाला.
अन रुपये राहिले 9.
अरे रुपये राहिले नऊ माझ्या हरी रामा रे रामा.
चला चला.
अन रुपये राहिले 9. कालच्या सणाला नव्हते गहू.
वा वा.
मी गव्हाला रुपया खर्चला, गव्हाला रुपया
गव्हाला रुपये खर्चला.
ए भावागादी ताईला, भावागादी ताईला, भावाजी हिशोब देते तुम्हाला.
खर्चला. रुपये राहिले 8. नवऱ्या रुपये राहिले 8.
ए
वा वा.
एक एक बिस्किट मोजून राहिला तो.
नवऱ्या रुपये राहिले 8 रे, रुपये राहिले 8.
अन रुपये राहिले 8, तुमच्या यायची पडली गाठ. मी जेवणाला रुपया खर्चला,
पाहुण्या,
जेवणाला रुपये खर्चला
जेवणाला रुपया खर्चला.
कावा गांजीता मला, कावा गांजीता मला भावाजी हिशोब देते तुम्हाला.
रुपये राहिले 7, नवऱ्या रुपये राहिले 7.
कारण बायकोचं शिक्षण भरपूर झालेलं आहे, हिशोब द्यायला लई पक्की.
वा वा वा.
आणि रुपये राहिले 7, तुमच्या घरात नव्हतं जात. मी जात्याला रुपया खर्चला, बाई मी जात्याला रुपया खर्चला.
हिनं दाताला रुपये खर्चला, हिनं दाताला रुपया खर्चला.
जाताला नाही जात्याला दळायचं जात.
हा
जात जात
काय म्हणलं माय जात कामच गुतेले का?
दाता बिस्किट खात.
हिनं जाताला रुपये,
हा जात्याला रुपये खरचला.
हे जात्याला रुपया खर्चला.
हा कावगांजी ताईला, कावगांजी ताईला भावाजी हिशोब देते तुम्हाला.
रुपये राहिले 6, नवऱ्या रुपये राहिले 6.
हो
वा वा, अशी नवरा बायकोमध्ये एकी असावा आणि हिशोब पक्का द्यावा.
वा रे वा,
आणि रुपये राहिले 6, आरशामध्ये तोंड पहा.
क्या बात है.
मी आरशाला रुपया खर्चला,
आरशा रुपया
आरशाला रुपया खर्चला.
नाही नाही, एका चार्जिंग झालं काय ना.
त्याला पावर आली का?
ए कावा गांजीता मला, कावा गांजीता मला भावाजी हिशोब देते तुम्हाला.
रुपये राहिले 5, नवऱ्या रुपये राहिले 5.
ए नवऱ्या रुपये राहिले 5.
वा वा वा.
अरे माझ्या रामा,
आणि रुपये राहिले 5, माझ्या हातात नव्हती काच. मी बांगड्याला रुपया खर्चला, बांगड्याला रुपया खर्चला.
बांगड्याला रुपये खर्चला. कावा गांजीता मला, कावा गांजीता मला भावाजी हिशोब दे.
हिशोब देते तुम्हाला.
रुपये राहिले 4, नवऱ्या रुपये राहिले 4.
हे वा रे वा. नवऱ्या रुपये राहिले 4 माझ्या हरी रामा रे रामा.
आणि राहिले चार, तुमची म्हातारी झाली जार, दवाखान्यात रुपये खर्चला.
कोणाच जार पडला?
गार झाली गार.
जार जार आजारी.
जार.
ते म्हणलं काय लेट पडला.
दवाखान्याला रुपये खरचला.
दवाखान्यात रुपया खर्चला.
कावगांधी ताईला, कावगांधी ताईला भावाजी हिशोब देते तुम्हाला.
रुपये राहिले तीन, नवऱ्या रुपये राहिले तीन.
हो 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 हो.
आहा. ए बारीक बारीक बारीक, वाकून वाकून, ए वाकून, ठेसून ठेसून.
हो बिस्किट काढे मरक बाहेर ती.
अरे बसून म्हणलं बसून.
त्यांची त्यांची ठेसून घेतली.
आणि रुपये राहिले तीन, तुमच्या घोड्याला नव्हता जिना, मी जिन्याला रुपया खर्चला,
रुपये खर्चला.
जिन्याला रुपया खर्चला.
कावगांधी ताईला, कावगांधी ताईला भावाजी हिशोब देते तुम्हाला.
रुपये राहिले दोन, नवऱ्या रुपये राहिले दोन.
जमलं.
हो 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 हो.
आणि रुपये राहिले दोन, तुमच्या मेवणीच केला कोणा, बाळतपणाला रुपया खर्चला, बाळतपणाला रुपया खर्चला.
बाळपणाला रुपया खर्चला.
अख्खा खर्च बायाने केला म्हणजे खरंच.
अय, त्या बायाचं काय आली तुला?
बाळपणात रुपया खर्चला.
बाळातपणाला रुपया खर्चला.
ओ गावागाजी तामला, गावागाजी तामला, भावाजी हिशोब देते तुम्हाला.
रुपये राहिला एक, नवऱ्या रुपये राहिला एक.
हो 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 हो. हैया ये बाबा आजचे दिवस.
उद्या का मारायला जायचे?
आणि रुपये राहिला एक, तुमच्या मेवणीला झाला लेक.
गागट आवळे जावळे खा.
आंगड्या टोपड्याला रुपया खर्चला, आंगड्या टोपड्याला रुपया खर्चला.
अंगड्या टोपड्या रुपया खर्चला.
हो हो
गावागाजी तामला, गावागाजी तामला.
ताईला भावाजी हिशोब देते तुम्हाला.
रुपये झाले हाप, नवऱ्या रुपये झाले हाप. आणि रुपये झाले हाप, वरून येऊ द्या चहाचा कप.
वा रे वा.
त्याला
मी पिशीचा रुपया खर्चला, हा पिशीचा रुपया खर्चला.
पिशीतला रुपया खर्चला. गावागाजी तामला, गांधी बाबाला भावाजी हिशोब देते तुम्हाला.
रुपये झाले खल्लास. आणि रुपये झाले खल्लास, वरून येऊ द्या दारूचा गल्लास.
वा रे वा वा. शिकली काय रे याची बायको?
सॅनिटायझर.
मी पिशीतला रुपया खर्चला.
पिशीतला रुपया खर्चला.
पिशीतला रुपया खर्चला.
हो, गाव गांधी बाबाला, गाव गांधी बाबाला
भावाजी हिशोब देते तुम्हाला.
तो सगळा हिशोब ऐकला ना? शेवट काय म्हणते ती? काय झालं?
माझे 2 रुपये तुमच्याकडे फिरले, तेवढे द्या.
माझे 16 रुपये संपून ती म्हणते 2 रुपये फिरले म्हणते.
तुमच्याकडे?
हा.
त्यांना 16 रुपयाचा हिशेब दिला, माझेवाले वरून 2 रुपये त्यांच्याकडे फिरले.
वरून?
हा.
हिशोबाच्या बाबतीत एक नंबर.
असं ना?
आणि मग 2 रुपये द्या ना ते माझे.
का ग?
हा.
आता तो पाहिलं, ही कुठं कामाला जाते का?
नाही.
का खुरपायला जाती?
नाही.
म्हणजे ना पैसे आणले कुठून? हा, कुठून आणले पैसे?
सांग.
माव काय गुंड तोडी तो काय इकडे? ए बाबा, ते बायको तिकडे, माव गुंड तोडी.
यालाच मानते भाऊ.
काय?
घरची बी नंदारचीला म्हणतो पदर कमवून घेईना.
नाही नाही, तू मध्ये आला रे, मी तिला म्हणणार होतो.
सांग.
हा, कुठून आणले पैसे?
काय? माझ्याजवळ होते.
जगायची नाही, पैसे कुठून आणले?
माझ्याजवळ होते.
पैसे.
काय रे?
काय रे, काय घेतं काय कुठून आवाज येतो?
आई गं!
मलम कुठं लावू? रट्टे मी खातो आणि मुलूक भर कणती तू.
पैसे कुठून आणले?
माझ्याजवळ होते ना.
तुझ्याजवळ आणले. कोण दिले पैसे?
कोण दिले?
कोण दिले? कुठून आणले? हा? हा? कुठून आणले पैसे?
त्याच्या गौर फटे वावले. बायको तिकडे, मला दारी.
पैसे आणले कुठून?
अहो, तुम्हाला काय माहिती का? आता तुम्ही जर ना 1 किलो साखरेला पैसे दिले ना, मी 3 पावशेरच आणायचे.
वा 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 वा.
आणि पावशेरचे पैसे पिशीत असे करून सासवले तुम्ही.
मग ते पैसे तुझे का माझे?
माझे सासवले, मग माझेच ना.
हे असं करता करता किती दिवस झाले?
पैसे जमावता जमावता 2-4 हजार रुपये संपले, जमले असतील.
हा ना.
गेले ते.
ते गेले.
पैसे कोणाचे होते?
तुमच्याच आहे.
आणि मग कशाचे पैसे मागते?
नाही नाही, तुमच्याच आहे.
गावगाव मल्हारीचा नाम.
नमग.
बाचे ना माराया ग.
मल्हारीचे नाम नाम ग, गोडया खंडोबाचे नाम राया ग. हो.